नेरूळ येथे आगरी कोळी भवन येथे राजर्षी शाहू महाराज यांची 151वी जयंती मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली. ही जयंती कोल्हापूरमधील मुंबईत राहणाऱ्या 12 कोल्हापूर रहिवासी संघांनी मिळून जयंती साजरी केली. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे या देशाचे राज्यसभेचे खासदार चंद्रकांत हंडोरे साहेब, हातकणंगलेचे विधानसभेचे आमदार अशोकराव माने साहेब, मराठा क्रांतीचे ठोस मोर्चाचे अध्यक्ष आबासाहेब पाटील, तसेच राष्ट्रीय वारणा संघाचे अध्यक्ष दीपक आबा पाटील साहेब, या परिसरातील नवी मुंबईतील नगरसेवक विजयसिंह माने साहेब उपस्थित होते. तसेच UPSCचे मधून असिस्टंट कमांडर झालेले प्रतीक यादवसुद्धा उपस्थित होते. असलेल्या पाहुण्यांनी आपल्या भाषणामध्ये शाहू महाराज हे सामाजिक न्यायाचे महान पुरस्कर्ते होते. अस्पृश्यता, जातीभेद आणि सामाजिक विषमता दूर करण्यासाठी त्यांनी ठोस पावले उचलली. मागासवर्गीय, दलित, बहुजन समाजासाठी शैक्षणिक व आर्थिक संधी उपलब्ध करून दिल्या. शाहू महाराजांनी शिक्षण हेच खरे विकासाचे साधन ही संकल्पना मांडली. गरीब मागासवर्गीय महिलांसाठी शिक्षण संस्थांची स्थापना केली. त्यांनी कोल्हापूर राज्यात अनेक शाळा, वसतिगृह व वाचनालय उभे केली. मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी मोफत शिक्षण व शिष्यवृत्ती योजना लागू केली. भारतात सर्वप्रथम शाहू महाराजांनी शासकीय नोकऱ्यांमध्ये मागासवर्गीय आरक्षण लागू केले. 1902 साली त्यांनी 50% आरक्षणाचा ऐतिहासिक निर्णय घेतला. त्यांनी कोल्हापूरमध्ये कापड गिरण्या, साखर कारखाने, कृषी उद्योग चालू केले. शेतकऱ्यांसाठी आर्थिक सवलती योजनांची आखणी केली. शाहू महाराजांनी स्त्री शिक्षणाला विशेष प्रोत्साहन दिले. बालविवाह, सती प्रथा, स्त्रियांच्या अन्यायाविरुद्ध ते ठाम उभे राहिले. महिलांना रोजगार
महाराज जयंतीच्या आयोजनात कोल्हापूर जिल्हा रहिवासी संघ मुंबई महानगरच्या प्रतिनिधींनी या ठिकाणी आयोजन घडून आणलं. अतिशय सुरेख सुरुवात झाली आहे आणि शिवशाही कोल्हापूर भवनचं मागणी प्रामुख्याने या आजच्या आयोजनात दिसून आली. काय सांगाल, कशा प्रकारचं जनतेला आश्वासित करा?
राजर्षी शाहू महाराजांच्या विचाराचा जागर आज महानगरमध्ये या ठिकाणी होतो आणि महानगर रहिवासी संघटनेच्या वतीनं शाहू महाराजांना अभिवादन करण्याचा हा उपक्रम आम्हा सर्वांना करण्यात आला.
बरोबर आहे का? म्हणजे फ्रेम बरोबर आहे.
खरं तर हा एक हृदयस्पर्शी कार्यक्रम आम्हा सर्व कोल्हापूरकरांच्यासाठी आहे आणि मुंबईमध्ये आणि या महानगरामध्ये राहणाऱ्या सर्वच या ठिकाणी कोल्हापूरकरांनी एकत्र येऊन शाहू महाराजांना मानाचा मुजरा करावा या भावनेनं केलेला हा संकल्प, त्यातनं संपूर्ण 12 संघटना एकत्र आणून त्यांना एक प्रवाहामध्ये आणण्याचा हा प्रयत्न आणि शाहू महाराजांना अभिवादन करत असताना जगात भारी कोल्हापुरी अशा पद्धतीचा जो आमचा मनातला भाव आहे, ते आज सगळे भारी कोल्हापूरकर एकत्रपणे आले आणि हा सोहळा आपल्या कुटुंबातला सोहळा आणि एक उत्सव असावा.
असं या ठिकाणी नियोजन आणि आयोजन आजच्या दिवशी करण्यात आलं. अनिल जे असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, यांनी खूप कष्ट त्यांच्या सर्व मित्रमंडळींनी या ठिकाणी घेतले आणि आजचा हा खूप सुंदर कार्यक्रम आम्हा सर्वांना बरोबर घेऊन आला. आज इथे येताना खासदार आमदार म्हणून तर आम्ही आलो होतोच, पण कोल्हापूरकर म्हणून आम्हाला यामध्ये सामील करून घेण्याचा जो सन्मान आणि जो बहुमान या सर्व मंडळींनी दिला त्याबद्दल मी मनापासून ह्या संयोजकांचं ऋण मानतो.
तर कोल्हापूर संघटनेची मागणी, प्रमुख मागणी आहे की त्यांच्यासाठी भवन उभं राहिलं पाहिजे. आपल्या माध्यमातून कशा प्रकारे सहाय्य करणार?
मी आल्यानंतर त्याचं निवेदनही मला देण्यात आलं आणि राज्य शासनाच्या वतीनं जमीन लवकरात लवकर मिळेल हा एक पहिला प्रयत्न त्यांचा सुरू आहे. योग्य जमीन मिळाल्यानंतरच त्याला आज निधी कमी पडणार नाही असं मी यांना ऑलरेडी आजच्या भाषणामध्येच त्या ठिकाणी सांगितलं आहे. निश्चितच ज्या काही जमिनीच्या अडचणी असतील त्यामध्ये लोकल प्रतिनिधींचा सुद्धा सहभाग आम्ही त्यामध्ये या ठिकाणी घेऊ. राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून लवकरात लवकर कोल्हापूरचं एक स्वतःचं असणारं भवन या ठिकाणी उभं राहावं आणि त्याला शिवशाहू कोल्हापूर भवन अशा पद्धतीचं नाव या सर्व मंडळींनी त्या ठिकाणी दिलं आहे. शाहू महाराजांचा, शिवाजी महाराजांचा विचाराचा जागर सातत्यानं करता यावा आणि इथं असणाऱ्या 14 लाख कोल्हापूरकरांना एक स्वतःचं हक्काचं दालन निर्माण व्हावं याच्यासाठीचा हा प्रयत्न आहे. आणि आम्ही सर्व कोल्हापूर जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी, मी एकटाच नव्हे तर आम्ही सर्व आमदार, खासदार आणि राज्यभरामध्ये असणारे सर्व कोल्हापूरकर एकत्रपणे या ठिकाणी ह्या विषयाला हात घालतील आणि कोल्हापूरचं एक मानाचं भवन या ठिकाणी उभं राहण्यासाठी आम्हा सर्वांचा त्यामध्ये खारीचा वाटा असेल असं मी नक्की आपल्याला सांगतो.
कोल्हापूर जिल्हा रहिवासी संघ मुंबई महानगरच्या विविध संकल्पनेतून कोल्हापूरवासियांसाठी खूप काही करण्याचं धोरण आहेत. या अनुषंगाने आपण कशा प्रकारच्या भविष्यात शुभेच्छा द्याल आणि यांच्या संकल्पना मार्गी लावण्यासाठी कशा प्रकारचे आपले प्रयत्न असतील?
आज पहिलाच जर तुम्ही हे विषय बघितला असेल तर यशवंत सरांचं आज व्याख्यान झालं. शाहू महाराजांना, शिवाजी महाराजांना, महात्मा फुलेंना, आंबेडकर साहेबांना, ताराराणींना अभिप्रेत असणारा महाराष्ट्र कसा पुढं घडवायचा यासाठी म्हणून सर्व जाती धर्मांना एकत्रपणे नांदण्याचं आणि जात धर्मापेक्षा कर्माला महत्त्व देण्याचं काम आम्ही कोल्हापूरकर कायम पद्धतीने करतो. कोल्हापूर आमची जन्मभूमी आहे आणि इथं राहणारे कर्मभूमी म्हणून या ठिकाणी मुंबईकडं ही सर्व मंडळी पाहतात. त्यांच्या कर्माची शिदोरी घेऊन ते परत गावाकडे येतात आणि गावाला परत एकदा रुपडं बदलण्याचं त्याचं काम त्या ठिकाणी करतात, दुवा म्हणून काम करतात. निश्चितपणे आजच्या ह्या कार्यक्रमाचा पहिला टप्पा आज या ठिकाणी पार पडला. कुणीतरी एकत्र येण्याची हाक देणं गरजेचं होतं. 12 विविध संघटना त्यामध्ये होत्या. त्यामध्ये आज निश्चितपणे एक शिखर संस्था या निमित्तानं तयार झाली आणि 12ही संघटना एका रूफखाली आल्या, एका छताखाली आल्या. निश्चितपणे छत्रपतींच्या निमित्तानं का होईना कोल्हापूर जिल्ह्यातला विखुरलेला असणारा 12 संघटनांचा या ठिकाणी जो व्याप होता तो आज एका छताखाली आला आणि छत्रपतींना अभिवादन करण्यासाठी एकत्र आले. मला निश्चित खात्री आहे की ही चांगली झालेली सुरुवात याचा कळस गाठल्याशिवाय राहणार नाही आणि जे संकल्प ते या ठिकाणी पुढच्या काळामध्ये घेतील, लोकप्रतिनिधी म्हणून आमचं कर्तव्य आहे की या सगळ्या संकल्पांना पाठीशी राहणं.
मुंबईकरांशी नाळ जोडत कोल्हापूरचा जो मुंबईकर आहे त्या मुंबईकराला सुद्धा ताकद कोल्हापूरमधनं मिळाली पाहिजे आणि मुंबईकर कोल्हापूरकर जे आहेत त्यांची ताकद परत गावाकडे आली पाहिजे. या दोन्हीचा मेल घालण्याचं काम आम्ही एकत्रपणे
Thank you.
जो आपण मेळावा ठेवला होता, राजर्षी शाहू महाराज जयंती ठेवली होती, आज मान्यवर इथे आलेले आहेत आणि कशा प्रकारचं आयोजन झालेलं आहे एकंदरीत?
एकंदरीत आज ह्या छत्रपती शाहू महाराज जयंतीला मोठ्या प्रमाणामध्ये कोल्हापूरकर या ठिकाणी उपस्थित होते. दिग्गजांची या ठिकाणी भाषणं झालेले आहेत आणि या ठिकाणी त्यांनी हा जो प्रतिसाद मिळालेला आहे की मुंबई महानगरमध्ये छत्रपती राजर्षी शाहू महाराजांची जयंती या मोठ्या प्रमाणामध्ये होत नव्हती.